जवळजवळ पाच सहा गावचं पाणी आहे. पाचशे गावच्या शिवारात पाणी आहे. उडीद, ऊस, मूग हे सगळं ऊस पाण्यात आहे. बोकनगाव, बिनग्याळ, होळी, कवठा हे सगळे गावाचा शिवार पाण्यात आहे. कमीत कमी पाचशे एकर रान पाण्यात आहे.
दीड दिवस झाला पाऊस पडलेला, दोन दिवस झाला पाऊस पडलेला आहे. पाणी पूर्ण नदीचं पाच एकरमध्ये पाणी सोयाबीन पेरलेलं आहे. तुरीचे पट्टे आहेत. सत्तर ऐंशी हजार रुपये खर्च आहे. आणखी पुढे लेकराची नातवंडाला कसं शिकवायचं, कसं हे करायचं, आपलं प्रपंच कसं भागवायचं, हे अतोनात नुकसान झालेले आहे. शासनानं आम्हाला भरपाई करून देण्यात यावी.
मी ही भाडे तत्वावर केलेली जमीन होती. ह्या जमिनीवरच माझ्या मुलाचं शिक्षण, इतर खर्च, आता हे खर्च चाळीस हजार रुपये खर्च झाला. आता इथून हे आता कसं उत्पन्न चाळीस ही गेलेले गेले, आता लेकरावाचं शिक्षणाचं कसं करायचं आणि मी काय करायचं? आता हे मला एवढाच पर्याय राहिला की आत्महत्या करायचा पर्याय राहिला आहे. तर ह्याच्यावर सरकारने काहीतरी निर्णय देऊन आम्हा शेतकऱ्याची मदत करावी एवढीच अपेक्षा आहे.
माझं नाव किशोर माधवराव सावंत आणि आज तीन दिवस झालं भरपूर प्रमाणात पाऊस चालू आहे. होळी, कवठा, बिंदग्याळ एवढ्या प्रमाणात पाऊस झाला की नदीचं पाणी पूर्ण ऊसामध्ये, सोयाबीनमध्ये असेल, उडीद, मूग, तूर आमची पूर्ण आज सध्या पाण्यामध्ये आहे. जनजीवन एवढं विस्कळीत झाले की जनावरं वगैरे सगळं आम्ही शेतातले हलवण्यात आलेले आहेत. माणसाचं जनजीवन पूर्ण विस्कळीत झालेलं आहे आणि तुम्ही
सरकारकडून काय अपेक्षा ठेवाल आता या?
सरकारनं काही ना काही आम आमच्यासाठी काही मदत तर दिलीच पाहिजे, कारण आमचं सध्या सगळं ऊस वगैरे सगळं पाण्यात आहे. एवढं नुकसान आहे की ते आम्ही त्यांचा वि त्याचा विचारसुद्धा करू शकत नाही. जवळपास चारशे ते पाचशे एक एकर ऊस झालं, सोयाबीन झालं, पूर्ण पाण्याखाली आहे सध्या. त्यामुळे सरकारने आम्हाला काहीतरी मदत करावी अशी आमची अपेक्षा आहे.